नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला मस्तपैकी खिरूजची मेजवानी भेटणार आहे. गुणवंताला पातोड्या पातोड्या खाणार आहे गुणू. मस्त दूध आलेलं आहे.
हो.
आणि आज तुम्हाला आम्ही काय दाखवणार आहे?
पातोड्या.
पातोड्या, पातोड्याची मेजवानी आज तुम्हाला सगळ्या मस्तपैकी दाखवू कसं बनवताय आम्ही. आणि गुणवंतला आवडतं त्या पातोड्या.
हो.
गुणवंत ताव मारणार आहे त्याच्यावर.
हो.
तर बघूया मित्रांनो, ताजे दूध आलेले आहे म्हशीचे, गुणवंताच्या मामाच्या गावावरून, तळेगावरून आलं आहे.
हो.
ST मध्ये पार्सल आलं ते.
हो, ST मध्ये पार्सल आले.
बघूया मग आपण. तर आपण आता दूध घेतलेलं आहे आणि खाली कढई घेतली, कढईमध्ये पाणी टाकलेलं आहे आणि एका ताटामध्ये दूध टाकलेलं आहे. आणि गुणवंत जे आपल्याला गिफ्ट आलेले आहे पातोड्या, त्या खातोय. आणि तुम्ही बघू शकता इकडे
पातोड्या पण आलेल्या आहे आणि दूध पण आलंय.
पातोड्या
आणि आता मम्मी साखर टाकते.
खाली कढईमध्ये पाणी टाकलं आहे गरम, त्याच्यावर ताट ठेवलं आहे आणि त्यावर दूध टाकलं आहे. मस्तपैकी पातोड्या बनवत आहे आता. हे बाटली भरून दूध आलेलं होतं. मस्त आता पातोड्या बनवणार आहे आणि त्यावर गुणवंत ताव मारणार आहे. कुठे गेला
गेला तिकडे.
गुणवंताचा ताव मारून झाला. पातोड्या आल्या तिथून. आता दीदी खाते पातोड्या. आणि आता आपण तर
काजू बदामचा डबा कुठे गेला?
आणते 2 मिनिटं.
आता त्यात बदाम बी टाकताय. आता ठेचून घेतोय आपण त्यांना आता. अशा प्रकारचे बदाम तुम्ही पण ठेचून घ्या.
मम्मी तू कुठते आणि मनाने बनवून ना त्याच्यात नको टाकू. हे घे. हे
त्याच्यात टाकून दे तिला अजून एक दोन
हे पातोड्या. मग मी तेच तर म्हणतोय पातोड्या.
मस्त छान बदामचे काप त्यात टाकतो आपण.
राण्या सरांचं आहे बरं का.
मागच्या.
आता त्यावर परात ठेवली आता.
कुठून गाणं मग त्याच्यावर परात ठेवणे.
गॅस कमी करून ठेवायचा आहे. मस्त शिजतात ते आता आणि छानपैकी पातोळ्या तयार होणार ते.
दूध एकच आहे ना.
तर लेअर यायला सुरुवात झालेली आहे मस्तपैकी. हे बघा, तुम्हाला बदामाचे काप छान दिसत आहे त्याच्यावर. मस्तपैकी पातोळ्या तयार होणार आहे त्या.
त्यांची काहीतरी मिस्टेक झाली असेल.